एक श्रीमंत सावकार होते. त्यांच्याकडे अलोट संपत्ती होती. पुढील 7 पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी संपणार नाही एवढी संपत्ती मिळवली होती. तरी पण हा श्रीमंत सुखी नव्हता. मनात काहीतरी विवंचना होती. त्यामुळे रात्री झोप यायची नाही. त्यामुळे खऱ्या सुखाला तो वंचित झाला होता. त्याने प्रत्येकाला विचारले, मी काय करू म्हणजे या विवंचनेतून मी सुटेल आणि मला सुखाची झोप लागेल. त्याला कोणीतरी सांगितले, तू संतांना शरण जा, म्हणजे संतच यातून तुला सोडवतील. श्रीमंत संतांच्या शोधार्थ निघाला. वाटेत एका झाडाखाली एक साधू महाराज बसले होते. त्यांना नमस्कार करून श्रीमंत म्हणाला, महाराज, मला काही कमी नाही. पुढे 7 पिढ्या बसून खातील एवढं मिळवलं आहे, तरी मी सुखी नाही. एक विवंचना मला झोपू येऊ देत नाही, त्यामुळे मी सुखी नाही. साधू महाराज म्हणाले, आधी विवंचना काय ते आहे ते सांग, त्यातून कसे सुटायचे ते सांगतो. श्रीमंत म्हणाला, महाराज, तसं म्हणाल तर मला काही विवंचना नाही, पण एकच विवंचना आहे, ती म्हणजे माझ्या 8व्या पिढीचे कावले, कारण 7 पिढ्याचे कमवून ठेवले आहे, चिंता आहे ती 8व्या पिढीची. साधू महाराज हसले आणि म्हणाले, काळजी करू नकोस, मी तुला यातून सोडवतो. साधूने त्याला 1 किलोभर तांदळाची पिशवी दिली आणि सांगितले, त्या डोंगरावर एक म्हातारी एका झोपडीत राहते, तिला हे तांदूळ देऊन ये, म्हणजे मी तुला या विवंचनेतून मुक्त करतो. तांदूळ घेऊन श्रीमंत म्हातारीच्या झोपडीत आला आणि त्याला या झोपडीला दार सुद्धा नव्हते. ती भगवंताच्या भजनात दंग होती. तिची भावसमाधी लागली होती. श्रीमंताच्या पायाच्या आवाजाने बाजीची भावसमाधी भंग पावली. तिने वर बघितले आणि म्हणाले, का आलास बाबा इथे? तो म्हणाला, म्हातारे, तुला तांदूळ द्यायला आलोय, एक घे, मग मी जातो. ती म्हणाली, का रे, तुझ्याकडे मागितले होते का? तुझ्यासमोर हात पसरला होता का? नाही ना, मग का आणलेस तांदूळ? तांदूळ ही पिशवी उचल आणि चालायला लाग. तो म्हणाले, मला या झाडाखाली बसलेल्या साधूने पाठवले आणि म्हणून मी आलोय. ती म्हणाली, त्या साधूला जाऊन सांग की अजून 2 दिवस पुरतील एवढे तांदूळ माझ्या झोपडीत आहेत. श्रीमंत आपली अक्कल चालवली आणि म्हणाला, म्हातारे तिसऱ्या दिवसाला होतील होते. ती म्हणाली, माझ्या तिसऱ्या दिवशी चिंता तुलाही नको आणि त्या साधूला नको. त्याला सांग, माझ्या तिसऱ्या दिवशी तांदळाची चिंता मी माझ्या सर्वस्वाचा भार टाकून या निर्जन स्थळी भजन करत बसले त्याला आहे. हे ऐकून श्रीमंत पिशवी घेऊन परत आला आणि साधूसमोर पिशवी ठेवून निघाला. साधून त्याला हाक मारली, अरे, विवंचना घेऊन आलास होतास ना, मी तुला त्यातून सोडवणार आहे. श्रीमंत खाली मान घालून म्हणाला, महाराज, मला उत्तर मिळाले. तिसऱ्या दिवशी तांदळाची चिंता न करणारी म्हातारी एवढी सुखी आहे, तेवढा मी महामूर्ख दुःखी आहे. या कथेचा असे हा हा आहे की सुख कशात आहे हे आम्हाला कळत नाही. तर सुख समाधान आहे आणि समाधान बाजारात विकत मिळत नाही, ते भगवंताच्या भजनानेच मिळते. भोजनात सुख नसून भजनात सुख आहे. आमच्या जीवनातील भजन नाहीसे झाले आणि आम्ही भोजनाला प्राधान्य दिले म्हणून आम्ही दुःखी आहोत. नमस्ते.